परम आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब या ठिकाणी आपल्याला भेटायसाठी, बोलायसाठी येणार आहे.
आणि भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार रामदासजी तडस आणि अमरावती लोकसभेचा उमेदवार नवनीतजी राणा यांना आशीर्वाद देण्याकरता मोदीजी येत आहे. आणि आज इथे उपस्थित असलेले देवेंद्रजी
श्रीमती नासिर राणा जी से निवेदन है, हम सबको अपने
तलेगावला किती पैसे मिळतात? पैसा एक रुपया, भ्रष्टाचार खतम झाला, भ्रष्टाचार मुक्त समजा. एक रुपया नरेंद्र मोदी पाठवतात.
परम आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब या ठिकाणी आपल्याला भेटायसाठी, बोलायसाठी येणार आहे. प्रचंड मतांनी या देशातल्या जनतेने निवडून दिलं आणि 10 वर्ष मोदीजींचा कार्यकाळ आपल्या भागामध्ये हायवे रस्ता दिला, काही खासदारांनी काम केलं नाही तेवढं काम रामदासजी तडस साहेबांनी केलं. एकदा रामदासजी तडसांनी टाळ्या वाजवा जोरदार आणि केलेलं आहे रामदासजी.
किरण भाऊंनी आणि मामांनी आपल्याला शासनाच्या सर्व योजना, आलेले सर्व कार्यक्रम शासनाच्या माध्यमातून या आपल्या मतदार लाखो करोड रुपयाचे घोटाळा यांनी करून ठेवले आणि आता मोदीजी आल्यापासून आपण पाहतो की एकही घोटाळ्याचं प्रकरण नाही, एकही घोटाळ्याचा आरोप हे करू शकले नाही, कारण स्वच्छ पारदर्शक वातावरणात या सगळ्या देशाची प्रगती सुरू आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण या निवडणुकीमध्ये सगळ्या गोष्टी बाजूला सारून देशाकरता एकत्र यायचं आणि देशाकरता मतदान.
त्यांच्यापर्यंत तो लाभ पोहोचत नव्हता. या विदर्भाला देवेंद्रजी साहेब 2014 मध्ये मुख्यमंत्री झाले. विदर्भ सुद्धा एक क्षेत्र आहे महाराष्ट्राचा एक अंग.
आणि भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार रामदासजी तडस आणि अमरावती लोकसभेचा उमेदवार नवनीतजी.
त्यांना आशीर्वाद देण्याकरता मोदीजी येत आहे. आणि आज इथे उपस्थित असणारे देवेंद्रजी.
संपूर्ण जनता की ओर से उनका आभार है। उनसे अनुरोध है अपने अपने स्थान पर। श्रीमती नवनीत राणा जी से निवेदन है, आप सबकी ओर से उनका स्वागत करें। उनके साथ लखनऊ मोर्चा की ओर से भी उनका स्वागत किया जाएगा। आप सबकी ओर से
अबे हमको डाल इसमें.
माननीय श्री नरेंद्र मोदी जी को आपसे निवेदन है, कृपया सभा को संबोधित करें।
ये धरती और राष्ट्रभक्ति के महासंगम की धरती, जहां अप्रतिम बलिदानों पर माधव बरवा. ऐसे पुण्य पर्व काल पर भगवान श्री विठ्ठल के चरणों में मैं शत शत नमन करता हूं, प्रणाम करता हूं. मैं गुजरात में पैदा हुआ तो स्वाभाविक है कि वर्धा और अमरावती से एक विशेष नाता भी रहता है. पूज्य बापू गुजरात की धरती में पैदा हुए. भारत.
आपल्या गाडीचं लाईट बैठक आहे.